मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या उमरटी गावाजवळ एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यासाठी चोप्रा ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी गेले असता त्यांच्यावर ग्रामस्थांकडून जबर हल्ल्याचा प्रयत्न झाला यात ग्रामस्थांकडून हवेत गोळीबार झाल्यावर पोलिसांकडून प्रति प्रत्युत्तरात हवेत गोळ्या झाडून प्रतिकार करण्याचा प्रयत्न झाला उमरटी गावात देशी कट्टा बनवण्यात बनविला जातो म्हणून त्या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून खात्री करण्यात आली होती उमलटी गावाची दिशा दक्षिण महाराष्ट्रात येते तर उत्तर दिशा ही मध्य प्रदेश भागात भागा येते या दक्षिण दिशा भागामध्ये देशी कट्टा बनवणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव निर नितनवारे व त्यांचे सात कर्मचारी हे संशयित आरोपीला अटक करण्यासाठी गेले असता ग्रामस्थांकडून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला यात दोन अधिकारी आणि कर्मचारी जखमी आहेत तर एका अपहरण करण्यात आलेल्या कॉन्स्टेबलची स्थानिक पोलिसांच्या मदतीने सुटका करण्यात आली आहे याबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली दरम्यान संशयित आरोपी पप्पी सिंग याला चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे तर उमरटी गावात झालेल्या घटनेप्रकरणी मध्य प्रदेशातील स्थानिक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे दरम्यान या घटनेमुळे एकच खडबड उडाली आहे तासगाव उपवर्त्ती गावामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला अपहरण केल्याचं सांगितलं जातंय काही पोलीस कर्मचाऱ्यांना हल्ला सुद्धा झालाय नक्की घटना काय चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पीए आणि काय कर्मचाऱ्यांना गोपनीय गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना बरवतं असं गोपनीय माहिती प्राप्त झालं होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होतं त्या पंटरनी ही वेपन घेण्याचं कारणं सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रीडच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपींना धर धरलेलं अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचा शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉपपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपला पोलिस स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला हो त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथलं एस पीनं वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब आपल्याकडे आलेलं आहे त्यांना काही विशेष जखम वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापटीमध्ये आपला एक अधिकारी खायला पडलं होतं आणि त्यांना लेगचं स्विलिंग आहे थोडा जखमा दिसत आहे आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा गाय जखम झालेला नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स त्या आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधलं अटेम्प्ट मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा म्हणजे ही आद आपली नाही आहे मध्य प्रदेशच्या असल्या त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांचे उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा प्रयत्न करणार आहोत किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण एक कर्मचाऱ्यांना त्यानं नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होता आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथलं ते पोलीस जे लोकल पोलीस लो लो आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्याला पाऊस आल्या अर्धा तास एक तास लागलं होता ते पाऊसल्याबरोबर म्हणजे आपल्याला आपलं ताबा आपल्याकडे येऊन दिलेलं कर्मचारी गंभीर गंभीर असं म्हणता येत नाही आहे म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला सर असं एक सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपर्यंत केलं त्याच्याबद्दल आरोग्यलाच पडणार तेव्हा अशी मागणी त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला, आपला ताब्यात त्यांना अटक करण्यात त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखले ह्याचा शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनचंही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आहे मागच्या वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केली होते ही सर्व अडसष्ट कारवाईमध्ये जवळपास शंभर देशी पकडला होता ही सर्व कारवाई उमरटे गावातल्याच आरोपींच होते आणि आरो यावर्षी देखील मात्र महिन्याभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे देशी घट्ट जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिन्याभरात आणि सर्व कार कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकडे आहे त्यांचं हद्दीत आहे फार उमरटी म्हणतात मध्य मध्य प्रदेशमधलं दोन जखमी आहेत हां एक आहे ए पी आय एक आणि दुसरा पारधी म्हणून कर्मचारी किरण आहे शशिकांत पारधी त्यांना पकडून ठेवल्या होत्या थोड्या वेळासाठी आणि त्यातला पोलिस आहे ही सर्व घटना म्हणजे साधारणतः सव्वा सात वाजता या पद्धतीने तुमची मागणी होती की आमच्या आरोपीला आमच्या माणसाला असे पॅक घडलेलं नाही अशा पद्धतीने आपण असे घडलेलं नाही काय काय म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं त्यांचं हद्दी असल्यामुळे ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला एस पीने संपर्क केला ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहोचताना तिथं पोहचलं त्याच्यानंतर इकडं आणलेलं आहे ते हद्दीच त्यांचं आहे म्हणजे आपण म्हणजे त्यांना ना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाही आहे